मित्रांनो, रामकृष्ण हरी. इंस्टाग्राम, फेसबुक लाईव्ह व्हिडिओमधून आपण मागं पण व्हिडिओ बनवलेले आहे. पण आज आपण जे लोक आपल्याला समाजामध्ये काही अडचणी निर्माण करतात, काही लोक आपली निंदा करतात, काही लोक आपल्या शिकाराच्या प्रगतीकडे जाण्यास अडथळे आणतात, अशा लोकांसाठी सुद्धा बघा तुकोबारायाचं किती मन मोठं आहे. जगद्गुरु तुकोबाराय त्या लोकांसाठी सुद्धा म्हणले, जे का रंजले गांजले त्याशी म्हणा आपुले. परंतु या समाजामध्ये आपलं कोण आहे आणि आपल्या जवळचं कोण आहे, मित्रू मित्र कोण आहे, शत्रू कोण आहे हे आजही कळत नाही. आणि तुकोबारायाच्या काळात सुद्धा हे लोक तुकोबारायाला त्रास देत होते. त्याच्यावरून निश्चितच असं होतं की तुकोबाराय म्हणतात त्या लोकांना आपलंसं करा, जवळ करा. एवढंच या व्हिडिओतून मी आपणास सांगू इच्छितो. रामकृष्ण हरी.